नमस्कार. shri guru charitra हा ग्रंथ म्हणजे कथांचा एक महासागर आहे. पण प्रत्येक कथेच्या मुळाशी श्रद्धा आणि अनुभूती यांचा एक विलक्षण संगम सापडतो. आज आपण याच ग्रंथातल्या 5व्या अध्यायावर सविस्तर बोलणार आहोत. ही कथा आहे श्री दत्तगुरूंच्या पहिल्या अवताराची, श्रीपाद श्रीवल्लभांच्या जन्माची. पण मला या कथेबद्दल एक गोष्ट नेहमीच खूप भावते, ती म्हणजे तिची सुरुवात. ही कुठल्या तरी भव्य दिव्य प्रसंगाने नाही, तर एका साध्या धर्मनिष्ठ कुटुंबाच्या आयुष्यात घडलेल्या एका घटनेने सुरू होते.
अगदी बरोबर. ही कथा आहे पिठापूर नावाच्या एका गावात राहणाऱ्या अपळराज आणि सुमती नावाच्या जोडप्याची. आणि तुम्ही म्हणालात तसं कथेची सुरुवात एका मोठ्या धर्मसंकटातून होते. ही कथा आपल्याला फक्त एका अवताराच्या जन्माबद्दल सांगत नाही, तर श्रद्धा म्हणजे काय, तिची कसोटी कशी लागते आणि त्यातून दैवी कृपा कशी प्रकट होते हे उलगडून दाखवते. खरं तर हे फक्त चरित्र नाहीये, हा मानवी भावना आणि दैवी हस्तक्षेप यांच्यातला एक सुंदर संवाद आहे.
शाखेचे ब्राह्मण होते. ही शाखा म्हणजे नेमकं काय, याबद्दल थोडं सांगाल का?
हो, नक्कीच. म्हणजे ही फार तांत्रिक गोष्ट नाहीये, पण संदर्भ समजायला मदत होईल. आता बघा, वेदांचे पठन आणि अनुष्ठान यांच्या वेगवेगळ्या परंपरा किंवा पद्धती आहेत ज्यांना शाखा मानतात. आपस्तंभ शाखा ही यजुर्वेदाची एक प्रमुख आणि खूप प्राचीन शाखा आहे. थोडक्यात, अपळराज हे एका विशिष्ट वैदिक परंपरेचे पालन करणारे अत्यंत विद्वान आणि आचरणशील ब्राह्मण होते आणि त्यांची पत्नी सुमती नावाप्रमाणेच अत्यंत सात्विक, पतिव्रता आणि सेवाभावी. त्यांच्या घरी पाहुण्यांचा, साधुसंतांचा खूप मान ठेवला जायचा.
आणि याच सेवाभावामुळे त्यांच्या आयुष्यात तो एक निर्णायक क्षण येतो. गोष्ट आहे एका अमावस्येची. घरी पितरांचं श्राद्ध आहे, सगळी तयारी झाली आहे, ब्राह्मणांना बोलवलेलं आहे आणि नेमकं त्याचवेळी दारा एक अतिथी भिक्षेसाठी उभा राहतो.
हो, आणि इथेच कथेला एक नाट्यमय वळण मिळतं, कारण शास्त्रानुसार श्राद्धाच्या दिवशी श्राद्धासाठी बोलवलेल्या ब्राह्मणांना भोजन देण्याआधी इतर कोणालाही अन्न देण्याची प्रथा नाही. हा एक खूप कडक नियम मानला जातो. त्यामुळे सुमतीसमोर एक मोठं धर्मसंकट उभं राहतं.
बरोबर.
एका बाजूला शास्त्रनियम आणि दुसऱ्या बाजूला दारात आलेला भुकेला अतिथी, ज्याला आपली संस्कृती देवाचं रूप मानते, अतिथी देवो भव.
इथेच मला एक प्रश्न पडतो. हा एक सरळसोट संघर्ष दिसतोय. एका बाजूला परंपरेचे नियम आणि दुसऱ्या बाजूला माणुसकी किंवा करुणा. यातून ग्रंथकाराला नेमकं काय सुचवायचं आहे? की नियमांपेक्षा करुणा श्रेष्ठ आहे?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा.
ग्रंथ इथे नियमांना चुकीचं ठरवत नाहीये बरं का, तर नियमांच्या मागचा मूळ उद्देश काय आहे हे आपल्याला दाखवून देतो. श्राद्धासारखे विधी हे पितरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी असतात, पण कोणत्याही धर्माचं अंतिम उद्दिष्ट हे सेवा आणि करुणाच आहे. सुमतीने त्या क्षणी नियमांच्या शब्दांपेक्षा त्यामागच्या भावनेला महत्त्व दिलं. दारात आलेल्या भुकेला जीवाला परत पाठवणं हे तिला जास्त मोठं पाप वाटलं आणि तिने त्या अतिथीला, जे स्वतः दत्तप्रभू होते, आदराने भिक्षा वाढली.
आणि तिच्या या एका कृतीने तिचं आयुष्यच बदलून गेलं.
अगदी. तिने फक्त अन्न नाही दिलं, तर तिने तिची निस्सीम श्रद्धा आणि निस्वार्थ सेवाभाव दाखवला आणि यामुळेच ते अतिथी, जे साक्षात दत्तगुरू होते, तिच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी तात्काळ आपलं खरं रूप प्रकट केलं. तीन मुखं, सहा हात, तेजस्वी कांती. ते त्रिमूर्ती रूप पाहून सुमती अक्षरशः भारावून गेली.
ते रूप पाहिल्यानंतर साहजिकच ती नतमस्तक झाली. दत्तगुरूंनी तिला वर मागायला सांगितला तेव्हा तिने जे मागितलं ते खूप हृदयस्पर्शी आहे. तिने स्वतःसाठी काहीच मागितलं नाही.
हो, तिच्या त्या मागण्यात एका आईचं दुःख आणि तळमळ दिसते. ती म्हणाली, प्रभू, मला अनेक मुलं झाली, पण ती जगली नाहीत. जी दोन मुलं वाचली आहेत त्यातला एक जन्मांध आहे आणि दुसरा पांगळा. त्यामुळे ती म्हणते, पुत्र असूनही नसल्यासारखंच आहे माझं आयुष्य. मला तुमच्यासारखाच एक पुत्र हवा आहे, जो महाज्ञानी असेल, जगद्वंद्य असेल आणि परमपुरुषार्थी असेल.
म्हणजे तिची इच्छा सुद्धा किती मोठी आहे बघा. तिला फक्त एक निरोगी पुत्र नकोय, तर तुमच्यासारखा पुत्र हवाय.
अगदी बरोबर. भक्ताची महत्वाकांक्षा आहे ही. तिला फक्त तिचं दुःख दूर नाही करायचंय, तर तिला तिच्या घरी साक्षात परब्रह्म तत्वच पुत्ररूपाने यावं असं वाटतंय. एक अट घातली आणि मला वाटतं ही अट या संपूर्ण कथेचा केंद्रबिंदू आहे. ते म्हणाले, तुला असाच पुत्र होईल, पण एका गोष्टीचं पालन करावं लागेल.
कोणती अट?
तुम्ही त्याच्या इच्छेत कधीही आडवं यायचं नाही, त्याचा शब्द कधीही मोडायचा नाही. ज्या दिवशी तुम्ही त्याचा शब्द मोडाल, त्या दिवशी तो तुमच्याजवळ राहणार नाही.
ही अट खूपच वेगळी आहे. म्हणजे वरदान देतानाच एक प्रकारची ताकीद. यामागे काय कारण असावं?
यामागे एक खूप मोठं आध्यात्मिक सत्य आहे. जेव्हा एखादं दैवी तत्व अवतार घेतं, तेव्हा ते एका विशिष्ट कार्यासाठी जन्माला येतं. ते फक्त एका कुटुंबाच्या सुखासाठी मर्यादित नसतं. ही अट घालून दत्तप्रभूंनी त्यांना एक प्रकारे जाणीव करून दिली की हा पुत्र तुमचा असेल, पण तो केवळ तुमचा नसेल. त्याचं जीवनकार्य मोठं आहे आणि तुमच्या कौटुंबिक अपेक्षा त्याच्या आडी येता कामा नयेत.
आणि जेव्हा आपण राजांना हा सगळा प्रकार कळला तेव्हा त्यांची काय प्रतिक्रिया होती? कारण त्यांच्या पत्नीने श्राद्धाचा एक महत्वाचा नियम मोडला होता.
त्यांची प्रतिक्रिया त्यांच्या ज्ञानाला आणि समंजसपणाला साजेसी होती. त्यांना राग नाही आला, उलट त्यांना अत्यानंद झाला. सुमतीच्या मनात जी रुखरुख होती की तिच्या हातून नियमभंग झाला, ती त्यांनी दूर केली.
ते म्हणाले, सुमती, तू जे केलंस तेच योग्य आहे. ज्यांच्यासाठी आपण हे श्राद्ध करतो ते आपले पितर ज्या देवाची आराधना करतात तो साक्षात देवच आपल्या घरी भिक्षुक म्हणून आला. यापेक्षा मोठं भाग्य कोणतं?
वाह!
तुझ्या या एका कृतीने आपले कोट्यावधी पितर तृप्त झाले असतील. त्यांच्या या बोलण्याने पुन्हा एकदा हेच सिद्ध झालं की खरा धर्म हा कर्मकांडात नाही, तर शुद्ध भावनेत आहे.
म्हणजे एका नियमाच्या पलीकडे जाऊन केलेल्या भक्तीचं फळ किती मोठं मिळालं. या घटनेनंतर मग श्रीपादांचा जन्म झाला.
हो, काही काळानंतर सुमतीला एक अत्यंत तेजस्वी पुत्र झाला. ज्योतिषांनी त्याचं भविष्य वर्तवलं की हा सामान्य बालक नाही, हा एक महान योगी, तपस्वी आणि जगद्गुरू होईल. त्याचं नाव श्रीपाद असं ठेवण्यात आलं.
आणि त्यांच्या नावाप्रमाणेच त्यांचं बालपणही अलौकिक होतं. म्हणजे वयाच्या 7व्या वर्षी, ज्या वयात मुलांची खेळण्या बागडण्याची समज तयार होत असते, तेव्हा त्यांच्या आयुष्यात एक अविश्वसनीय घटना घडली.
हो, ती घटना म्हणजे त्यांची मुंज. त्या काळी मुंज म्हणजे शिक्षणाची, वेद अध्ययनाची सुरुवात. पण श्रीपादांच्या बाबतीत जे घडलं ते अकल्पनीय होतं. जसा मुंजीचा विधी पार पडला आणि त्यांच्या कानात गायत्री मंत्राचा उपदेश झाला, त्याच क्षणी ते 7 वर्षांचे श्रीपाद अस्खलितपणे चारही वेद म्हणू लागले.
त्याच क्षणी काय झालं? एक मिनिट, इथे थांबूया. हे आजच्या काळातल्या लोकांना समजायला थोडं कठीण वाटू शकतं. म्हणजे कोणतंही शिक्षण न घेता केवळ एका संस्काराने एवढं ज्ञान प्रकट होणं, याकडे केवळ एक चमत्कार म्हणून पाहायचं.
त्यांचं ज्ञान हे बाहेरून शिकलेलं नव्हतं, तर ते त्यांच्या आतूनच प्रकट झालेलं उपजत ज्ञान होतं. हे प्रतीक आहे की आत्मा मुळातच सर्वज्ञानी आहे आणि अवतारी पुरुषांच्या बाबतीत ते मूळ ज्ञान सहजपणे प्रकट होतं. ते फक्त वेदच बोलले नाहीत, तर त्यांनी मीमांसा, तर्कशास्त्र, वेदांत अशा अनेक क्लिष्ट विषयांवर निरूपण करायला सुरुवात केली.
म्हणजे ते केवळ पाठांतर नव्हतं, तर त्या ज्ञानाचं आकलन आणि विश्लेषणही ते करत होते. एका 7 वर्षांच्या मुलासाठी हे खरंच अविश्वसनीय आहे. साहजिकच त्यांची कीर्ती सगळीकडे पसरली असेल.
हो, पिठापुरातले मोठे मोठे विद्वान, शास्त्री पंडित त्यांच्याशी चर्चा करायला येऊ लागले आणि त्यांचं ज्ञान पाहून थक्क होऊ लागले. लोक त्यांना बालसरस्वती म्हणू लागले. त्यांचं घर एक ज्ञानपीठच बनलं.
अशा प्रकारे बालपण गेल्यानंतर कथा आपल्याला त्यांच्या 16व्या वर्षी घेऊन जाते, जिथे त्यांच्या आयुष्यातला दुसरा महत्वाचा टप्पा सुरू होतो.
बरोबर. श्रीपाद 16 वर्षांचे झाले. ते दिसायला अत्यंत सुंदर, तेजस्वी होते. साहजिकच आई-वडिलांना त्यांच्या विवाहाची चिंता लागली. त्यांनी श्रीपादांजवळ लग्नाचा विषय काढला आणि इथेच दत्तप्रभूंनी दिलेल्या त्या अटीची खरी कसोटी लागणार होती.
कारण श्रीपादांनी विवाहाला स्पष्ट नकार दिला. त्यांनी आपला अवतार उद्देश आईवडिलांना सांगितला. ते जे म्हणाले ते खूप महत्वाचं आहे, नाही का?
हो, त्यांचे शब्द त्यांच्या कार्याची दिशा स्पष्ट करणारे होते. ते म्हणाले, माझा विवाह या सांसारिक स्त्रीशी होण्यासाठी झालेला नाही. मी तर तपस्वी, नैष्ठिक ब्रह्मचारी आहे.
श्री म्हणजे योगलक्ष्मी आणि मी तिचा पती आहे, म्हणून माझं नाव श्रीपाद श्रीवल्लभ आहे. मला आता सर्वसंग परित्याग करून उत्तरेकडे तीर्थयात्रेला जायचं आहे.
हे ऐकून त्यांच्या आईवडिलांवर काय परिणाम झाला असेल याची आपण कल्पना करू शकतो. ज्या मुलासाठी एवढी तपश्चर्या केली तोच आता त्यांना सोडून जाण्याची भाषा करत होता.
त्यांना प्रचंड दुःख झालं. दत्तप्रभूंनी दिलेला शब्द आठवत होता, त्यामुळे ते थेट विरोध करू शकले नाहीत. पण एका आईवडिलांच्या मनात जी भीती असते ती त्यांनी व्यक्त केली. ते म्हणाले, बाळा, तूच आमच्या म्हातारपणाचा आधार आहेस. आमची दुसरी दोन्ही मुलं तर अपंग आहेत. तू गेलास तर आमचं कसं होणार?
आणि यावर श्रीपादांनी जे उत्तर दिलं ते केवळ शब्दांनी नाही तर कृतीने दिलं. त्यांनी पुन्हा एक लीला केली जी त्यांच्या करुणेचं आणि कर्तव्याच्या जाणीवेचं प्रतीक आहे.
अगदी बरोबर. त्यांनी आपल्या आईवडिलांना केवळ आश्वासन नाही दिलं, त्यांनी आपल्या दोन्ही अपंग भावांना जवळ बोलवलं आणि त्यांच्यावर आपली अमृतमय कृपादृष्टी टाकली. आणि काय आश्चर्य!
काय झालं?
एका क्षणात केवळ त्या नजरेच्या स्पर्शाने त्यांचा आंधळा भाऊ डोळस झाला आणि पांगळा भाऊ चालू फिरू लागला. इतकंच नाही तर त्यांचं मन आणि बुद्धीसुद्धा तेजस्वी झाले. ते दोघेही तात्काळ वेदशास्त्र आणि व्याकरणात पारंगत झाले.
अविश्वसनीय आहे हे. म्हणजे त्यांनी केवळ शारीरिक अपंगत्व दूर केलं नाही, तर त्यांना बौद्धिक आणि आध्यात्मिक क्षमताही दिली.
हो, आणि हे करून ते थांबले नाहीत. त्यांनी त्या दोन्ही भावांना आई-वडिलांची सेवा करण्याची आज्ञा दिली आणि मग आशीर्वाद दिला की तुम्ही दोघेही शतायुषी व्हाल, तुमच्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल, तुम्हाला पुत्रपौत्र होतील आणि समाजात तुमची कीर्ती पसरेल. थोडक्यात काय, तर त्यांनी आपल्या आई-वडिलांच्या भविष्यातील प्रत्येक चिंतेचं निराकरण केलं.
या घटनेकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन मला दिसतोय. आपलं अवतार कार्य सुरू करण्यापूर्वी त्यांनी आपलं कौटुंबिक कर्तव्य, एक पुत्र म्हणून असलेली जबाबदारी उत्तम प्रकारे पूर्ण केली.
निश्चितच ही या कथेतील एक महत्त्वाची शिकवण आहे. अध्यात्म म्हणजे जबाबदारीतून पळून जाणं नाही. श्रीपादांनी हे दाखवून दिलं की आधी आपली कौटुंबिक कर्तव्य पूर्ण करावीत आणि मगच परमार्थाच्या मोठ्या कार्यासाठी बाहेर पडावं. त्यांनी आई-वडिलांना पूर्णपणे चिंतामुक्त केलं आणि मगच त्यांच्याकडे परवानगी मागितली.
आणि मग त्यांच्या आईवडिलांनी आनंदाने परवानगी दिली असेल.
हो, आता त्यांच्या मनात कोणतीही चिंता उरली नव्हती. उलट आपला पुत्र साक्षात अवतारी पुरुष आहे याचं त्यांना समाधान होतं. त्यांनी आनंदाने आणि अभिमानानं श्रीपादांना आशीर्वाद दिले आणि तो आशीर्वाद मिळताच श्रीपाद क्षणार्धात तिथून अदृश्य झाले. त्यांनी गुप्त रूपाने काशी, बद्रिकाश्रम अशी अनेक तीर्थक्षेत्रांची यात्रा केली आणि शेवटी ते गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्रात प्रकट झाले.
इथून त्यांच्या व्यापक अवतार कार्याचा पुढचा अध्याय सुरू होतो.
तर श्रीपाद श्रीवल्लभांची ही जन्मकथा म्हणजे केवळ चमत्कारांची मालिका नाही. ही आपल्याला शिकवते की निस्सीम भक्तीमध्ये किती सामर्थ्य असतं, नियमांच्या पलीकडे जाऊन शुद्ध भावनेने केलेली सेवा देवाला कशी पोहोचते आणि अवतारी पुरुषांचं कार्य जरी व्यापक असलं तरी ते आपल्या कौटुंबिक कर्तव्यांना कधी विसरत नाहीत.
आणि ही कथा हेही अधोरेखित करते की जेव्हा भक्ताची श्रद्धा आणि भक्ती पराकोटीला पोचते, तेव्हा ईश्वर स्वतःला त्याच्या इच्छेनुसार प्रकट करतो. सुमतीने फक्त पुत्र नाही मागितला, तर तुमच्यासारखा पुत्र मागितला. तिची इच्छा इतकी तीव्र आणि शुद्ध होती की साक्षात दत्तगुरूंनी तिच्या पोटी जन्म घेण्यास स्वीकारला.
जाता जाता एक विचार मनात येतोय. श्रीपादांचा जन्म त्यांच्या आईने मागितलेल्या वरदानातून झाला. अनेकदा दैवी तत्व स्वतःच्या इच्छेने स्वयंभू प्रकट होतं, पण इथे ते एका भक्ताच्या तीव्र इच्छेतून, एका मागणीतून जन्माला येतं. एखादं दैवी तत्व स्वतः प्रकट होण्याऐवजी भक्ताच्या इच्छेतून जन्म घेणं का पसंत करत असेल? यामागे भक्त आणि भगवंत यांच्या नात्याचं असं कोणतं गूढ दडलेलं असेल, जे आपल्याला सांगतं की भगवंताच्या अवताराचं कारण हे त्याच्या स्वतःच्या इच्छेपेक्षा भक्ताची तळमळ जास्त असू शकते? नक्की विचार करा.